Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
ज्या महामानवाने समग्र मानवजातीला दुःखमुक्तीचा वाहन असा मार्ग दिला, ते दुःखमुक्त महामानव तथागत सम्यक संबुद्ध तथागतांच्या दुःखमुक्तीच्या मार्गाचा अनुभव घेतल्यानंतर तुम्ही आम्ही सारेजण दुःखमुक्त होतो. समग्र मानवजातीला दुःखमुक्त बनवणारा तथागतांचा सन्मार्ग पवित्र बौद्ध धम्म, तथागताच्या सन्मार्गाचं आचरण करून तो सन्मार्ग जनमानसापर्यंत नेण्याचं कार्य करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बुद्ध, धम्म आणि संघ हे तीनही रत्न ज्या महामानवाच्या पुण्याईमुळे तुम्हाला आम्हाला प्राप्त झाले, ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना, या महान रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. आज देवगिरी कॉलनी, छत्रपती संभाजीनगर येथे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी देवगिरी कॉलनी रहिवाशांच्या वतीनं, येथील श्रद्धावंतांच्या वतीनं आयोजित 2569व्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं इथे काही तासांचा त्याग करून धम्म चळवळ आणि बुद्ध जिवंत ठेवण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनो, मी बुद्धांच्या जन्मदिनी, बुद्धांच्या ज्ञान प्राप्तीच्या दिनी, बुद्धाच्या महापरिनिर्वाण प्राप्ती दिनी आपल्या सर्वांविषयी मंगलमैत्री व्यक्त करतो आणि बुद्ध जयंतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक मंगलमैत्रीसह शुभेच्छा देतो. आज अतिशय सुंदर पद्धतीनं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पण दरवर्षापेक्षा आजची सजावट जरा वेगळी आहे. तेव्हा या सजावटीसाठी ज्या ज्या उपासक उपासिकांनी मेहनत घेतली ते बिचारे धन्य आहेत आणि त्यांना मदत करणारे आपण सर्वजण धन्य आहात. याला बौद्ध धर्माच्या भाषेमध्ये अधिष्ठान असं म्हणतात. तुम्ही आम्ही याला पूजास्थान म्हणतो, पण बौद्ध धर्माचं ते एक अधिष्ठान आहे. बाहेर देशामध्ये जेव्हा आपण जातो ना, तर तेव्हा त्यांच्या अधिष्ठानामध्ये केवळ आणि केवळ बुद्ध असतात. हा एक महत्त्वपूर्ण भेद आपण सुरुवातीला समजून घेऊया आणि नंतर पुढच्या विषयाला आपण सुरुवात करूया. मला वाटते आजचं वातावरण खूप शांत आहे, नाहीतर दरवर्षी घामच घाम असते. पण एक दोन कूलर, पण आमच्यासाठी स्पेशल फॅन, टेन्शनच नाही, थंडगार पाणी पियाला. बाहेर देशामध्ये जेव्हा आपण बुद्धिस्ट राष्ट्रांमध्ये जातो, आता यातले बरेच लोक गेले असतील, तर बुद्धिस्ट राष्ट्रांमध्ये जे काही त्यांनी अधिष्ठान सजवलेलं असते तिथे बाबासाहेब नसतात. आपल्या विचारसरणीमध्ये खास करून भारताचा थेरवाद आणि तेथील बौद्ध धर्माचा विकास आणि कार्य या संपूर्ण गोष्टींचा आपण इतिहास बघण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या आमच्या लक्षात एकच गोष्ट येते, खरोखर आम्ही फार पुण्यवान आहोत. आमच्यासारखं पुण्यवान कोणीच नाही. पहिलं सगळ्यात महत्त्वाचे पुण्यकर्म तुमच्या आमचे आहेत म्हणून आम्ही भारतात जन्माला आलो, है ना? भारत कोणता भारत? जम्बूद्वीप. त्या जम्बूद्वीपामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो. हे साऱ्यात मोठं पुण्यकर्म तुम्ही आम्ही केलं. तुमच्यापेक्षा आमचे जरा जास्त पुण्यकर्म आहे. तुम्ही पांढऱ्या कपड्यात आहात, आम्ही बुद्धाच्या वस्त्रात आहोत. दुसरं पुण्यकर्म तुम्ही आम्ही कोणतं केलं? आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलेल्या या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राहतोय.
तिसरं पुण्यकर्म तुम्ही आम्ही काय केलं बरं? 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं आणि तीच चळवळ तुम्ही आम्ही जिवंत ठेवत आहोत. या अर्थाने सुद्धा तुम्ही आम्ही पुण्यवंत आहोत. आता या धम्मकार्यासाठी ज्या ज्या लोकांचा रुपया ते लाख, जे जे लोक थोड्याफार पद्धतीनं का होईना पण या धम्मकार्याला जिवंत ठेवण्यासाठी मदत करत आहेत, सहकार्य करत आहेत, तर या सर्वांपेक्षा त्यांचे पुण्यकर्म जास्त आहेत. बघा, खरं तर आज शासकीय सुट्टीचा दिवस आणि महिन्याभरात 4-5 सुट्ट्या येतात. राब राब राबून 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 मेंदू सुद्धा थकून जातो. थकलेल्या मेंदूला काहीतरी आराम पाहिजे म्हणून तुम्ही फक्त त्या कॅलेंडरमध्ये लाल अक्षर कुठं आहे हेच बघत राहतात. 4, 2, 5 दिवसा अगोदर लाल अक्षर पाहिलं रे पाहिलं की तुम्ही आम्ही खुश होतो. पण आज शासकीय सुट्टी असताना सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात आणि एवढ्या वेळापर्यंत उपस्थित आहात, तर मला असं वाटतं की तुमच्यासारखे पुण्यवान तुम्हीच आहात. जरा तुमच्यासाठी एकदा जोरदार तुम्हीच टाळ्या वाजवा. उपस्थितांनो, आमचं अधिष्ठान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये बुद्ध शोधणारे तुम्ही आम्ही आहोत आणि बाबासाहेब नसते तर बुद्ध खरंच तुमच्या आमच्या पदरी पडला नसता आणि तो बुद्ध तुम्हाला आम्हाला मिळाला नसता. आणि म्हणून आमच्या अधिष्ठानामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठेवतो म्हणजे ठेवतोच आणि आपण ते ठेवायलाच पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी अशा काही गोष्टी आहेत की कोणी म्हणतात ते बरोबर ठेवायचे का, एकाच लाईनमध्ये ठेवायचे का, काही म्हणतात नाही बुद्ध जरा वर पाहिजे, बाबासाहेब खाली पाहिजे, काही म्हणतात नाही बाबासाहेब वर पाहिजे बुद्ध खाली पाहिजे, काही म्हणतात सगळं बरोबर पाहिजे, है ना. तर जसे जसे विचार असतील तसे तसे ते आपण करतो. साऱ्यात महत्वाचं आहे, बोधिसत्व आणि बुद्ध जर एका लाईनीत आला तर काही फरक पडत नाही. काय फरक पडणार आहे, है का नाही? ती लोकोत्तर असणारी अवस्था आहे. बोधिसत्वाची तीच अवस्था आहे, बुद्धांची तीच अवस्था आहे.
कोणता नियम कसा आहे त्याकडे न जाता, कोणत्या संस्थेचा कोणता नियम आहे त्याकडे न जाता आपण मेन मुद्द्यावर आलो पाहिजे. बहुतांश आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ना मेन मुद्द्यापासून थोडेसे विचलित होऊ लागलो आणि म्हणून सारा सारा गोंधळ होऊ लागला तुमच्या आमच्यामध्ये. मी वारंवार एक गोष्ट मात्र इथे जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा एक गोष्ट मी आवर्जून सांगत असतो. मला वाटते बऱ्याच लोकांना ती माहीत असेल. मी गेल्या वर्षी बोललो होतो, त्या वर्षीच्या अगोदरही वर्षी बोललो होतो की इथे आल्यानंतर ना मला जिवंत लोकांमध्ये आल्यासारखं वाटते, जिवंत लोक. पण अशा अशा लोकांमध्ये आम्ही जाऊन आलोय की खरंच असं वाटते की मुडद्यांमध्ये आलो का काय. त्यांचे ते पडलेले चेहरे, त्यांच्या चेहऱ्यावर असलेली ती थकान, आणि असं वाटते की मसनोट्यातून एखादा मुर्दा त्या खुर्चीवर आणून बसवला. बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर असं वाटते, पण इथं आल्यानंतर ना तुमच्या लहान लहान लेकरांमध्ये, तुमच्या सगळ्यांमध्ये असलेली ती एनर्जी, ऊर्जा मला खरंच बुद्ध जयंतीच्या दिवशी बळ देऊन जाते. तर मी खूप थकून तुमच्यापर्यंत आलोय, पण इथून तुमचं बळ घेऊन मी ते बळ संध्याकाळी वापरणार आहे मुर्दार लोकांना जागे करण्यासाठी. <laughs> मायमावल्यांनो, उपासक आणि उपासिकांनो, खरं तर तुमची कॉलनी ही थोडीशी वेल कॉलनी आहे, है ना. तुमच्याकडे नोकरदार जास्त आहेत, तुमच्याकडे शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी जास्त आहेत, व्यापारी वर्ग चांगला आहे तुमच्यापैकी, तुमच्यातला. खरं तर तुम्हाला या कार्यक्रमाची गरज काय बरं, असा एक प्रश्न पडू शकतो ना. सर्वसाधारणपणे दोन प्रकारचे कार्यक्रम असतात. एक असतात स्वतःसाठी केलेले कार्यक्रम आणि एक असतात दुसऱ्यांना दाखवण्यासाठी केलेले कार्यक्रम, आहे का नाही. समजा एखाद्या परिवारातल्या मुलीनं आणि मुलानं गुपचूप जाऊन लग्न केलं आणि एक दोन महिन्यानंतर ते फोटो व्हायरल झाल्यानंतर तुम्ही नातेवाईक काय म्हणता, आम्हाला नाही बोलवलं, आम्हाला नाही बोलवलं, आम्हाला नाही बोलवलं, मग काहीतरी असेलच म्हणूनच नसेल बोलवलं. तो झाला प्रायव्हेट कार्यक्रम. मग तुम्ही भांडू शकता का जाऊन, का हो लग्नाला नाही बोलवलं आम्हाला, आम्हाला पत्रिकाच दिली नाही, असं म्हणू शकता का तुम्ही? नाही. पण बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमात जर एखाद्याला मॅसेज किंवा फोन करायचं विसरून गेलं तर पवार सर, जोगदंड सर, समजा एखाद्याला मेसेज किंवा फोन करायचं विसरून गेलं तर काय होते बरं? त्याचा लगेच फोन येते का नाही तुम्हाला? का हो सर, फोनच नाही आला, मेसेजच नाही आला, एकटं एकटंच करू लागले, असं बरेच वेळेस. तर हा जो कार्यक्रम आहे ना, प्रत्येक वर्षीचा बुद्ध जयंतीचा, बाबासाहेबांच्या जयंतीचा किंवा वर्षावासाचा किंवा दर पौर्णिमेला तुम्ही जे जमतात तो कार्यक्रम, म्हणजे प्रत्येक पौर्णिमा तुमची ही प्रायव्हेट असते, कोणीतरी घेतलेली असते, कोणाची तरी व्यक्तिगत किरदान असते. या पौर्णिमेला तुम्ही सामुदायिकरित्या कार्यक्रम करता. म्हणजे आमचा धम्माचा कुठलाही कार्यक्रम तो घरगुती जरी असला तरी तो कार्यक्रम आमचा प्रायव्हेट नसतो. म्हणजे एक लक्षात ठेवा, धम्म हा तुमची आमची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे, है का ना? प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का ती? बिलकुल नाही आहे. बरं, धम्म हा केवळ महारांचाच आहे का? धम्म हा बौद्धांचाच आहे का? नाही. तर धम्म हा बौद्ध होण्यासाठी आहे. धम्म हा बौद्ध होण्यासाठी आहे, तसाच तो धम्म बुद्धत्व प्राप्तीसाठी सुद्धा आहे. आज तथागत सम्यक संबुद्धांची 2569वी जयंती तुम्ही आम्ही या ठिकाणी संपन्न करत असताना आम्ही या दिवसाचं महत्त्व लक्षात ठेवत असताना तुम्हाला आम्हाला काय प्राप्त करायचं आहे किंवा बाबासाहेबांनी जेव्हा पहिल्यांदा बुद्ध जयंती साजरी केली तेव्हा बाबासाहेबांचा दृष्टिकोन त्या पाठीमागचा काय होता, तर या साऱ्या काही गोष्टींची उकल येणाऱ्या अर्ध्या तासामध्ये मी करणार आहे. उपस्थितांनो, सर्वप्रथम बुद्ध हा विचार एका दिवसासाठी नाही आहे. बुद्ध हा विचार एका आठवड्यासाठी नाही आहे. बुद्ध हा विचार 15 दिवसासाठी नाही आहे. बुद्ध हा विचार एका महिन्यासाठी नाही आहे. बुद्ध हा विचार तुम्ही आम्ही 3 महिने वर्षावास करतो त्या वर्षावासापुरता मर्यादित विचार आहे का तो? नाही. वर्षानंतर एकदा येणारी बुद्ध जयंती वर्षभरापर्यंतचा मर्यादित बुद्ध हा विचारच नाही आहे. ही निरंतर चालणारी प्रोसेस आहे. बुद्ध म्हणजे काय?
तर निरंतर तत्वज्ञानाचा वाहणारा झुळझुळ झरा आहे. असं ते तत्वज्ञान तुम्ही आम्ही वर्षभरासाठी नव्हे तर समस्त त्या वयापासून मरेपर्यंत बुद्ध हा काळजात ठेवण्याचा विचार आहे. बुद्ध हा मस्तकी ठेवण्याचा विचार आहे. बुद्ध हा रोज जागल्यापासून रात्री झोपेपर्यंत अनुभवण्याचा विषय आहे. बुद्ध हा मूर्तीचा, फोटोचा, तैलचित्राचा, पोस्टरचा आणि बॅनरचा विषय अजिबातच नाही. जेव्हा या बुद्धांना तुम्ही आम्ही समजून घेऊ तेव्हा खऱ्या अर्थाने तथागत सम्यक संबुद्धांना जी सामाजिक व्यवस्था अपेक्षित होती ती अपेक्षा त्यांची तुम्ही आम्ही पूर्ण करू. बुद्धाच्या तत्वज्ञानाच्या आधारावर समाज रचना निर्माण करण्याचं ध्येय जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं, बाबासाहेब हयात असताना त्यांच्या भाषणातून, त्यांच्या लिखाणातून त्यांनी ते पूर्ण केलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर 56 नंतर तुम्हाला आम्हाला बुद्धाच्या तत्वज्ञानावर आधारित असलेली समाज संरचना तयार करायची आहे. आणि त्यासाठी बुद्ध हा एक निरंतर चालणारा दुःखमुक्तीचा तत्वज्ञानाचा निर्मळ झरा आम्हाला समजून घ्यावा लागेल. बुद्ध म्हणजे काय आणि बौद्ध म्हणजे काय, या दोन शब्दांची उकल तुम्हाला आम्हाला झाली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काही लोकांकडे आम्ही गेल्यानंतर त्यांना जेव्हा आम्ही विचारतो की तुम्ही कोण आहोत, जय भीम भंतेजी, आम्ही बुद्ध आहोत. बापा तुम्ही कोण आहे तो? आम्ही बुद्ध समाजाचे आहोत, आम्ही बुद्ध आहोत. आम्ही चिवर घेतला, आम्ही बुद्ध नाही. आणि तुम्ही पांढऱ्या कपड्यावाले बुद्ध कसे बनू शकता बरं? है का नाही? बुद्ध म्हणजे काय? शुद्धोधनाचा पुत्र म्हणजे बुद्ध का? महामाईचा पुत्र म्हणजे बुद्ध का? जिनं 7 दिवसापासून 29 वर्षापर्यंत सांभाळलं ते महाप्रजापतीचा पुत्र म्हणजे बुद्ध का? यशोधरेचा पती म्हणजे बुद्ध का? राहुलाचा पिता म्हणजे बुद्ध का? शाक्य संघाचा सदस्य सिद्धार्थ म्हणजे बुद्ध का? अरे कपिल वस्तूचा राजपुत्र म्हणजे बुद्ध का? त्या राजा बिंबिसाराचा मित्र म्हणजे बुद्ध का?
छन्नचा मित्र म्हणजे बुद्ध का? कंटकाचा स्वामी म्हणजे बुद्ध का? बुद्ध काय? मिनांडर, राजा मिलिंद एका नागसेन नावाच्या अरहत भिक्षूला प्रश्न विचारतात, What is mean by Buddha? Buddha म्हणजे काय? राजानी आता जे मी तुम्हाला सांगितलं, राजाने तेच सांगितलं त्यांना की हे सारं सारं म्हणजे काही बुद्ध आहे का? तर ते म्हणाले नाही, या साऱ्या गोष्टीला बुद्ध म्हणत नाही. हा, तेवढं ठीक आहे. एका बोधिसत्वाला जन्म देण्यासाठी आईची आणि वडिलांची गरज आहे, बस तेवढ्यापुरतंच ते मर्यादित. हा, पुढे चालून बुद्धांनाही जेव्हा प्रश्न येतो की तुम्ही तथागत सम्यक संबुद्ध झाले याचं श्रेय कोणाला देता? त्या बुद्धांनी आईवडिलांची प्रशंसा केलेलीच आहे, तेही खरं आहे, तेही खरं आहे. पण व्यक्तिपूजक समाजाचा चेहरा ओळखत असताना तुमचा आमचा शुद्ध परिशुद्धतेचा वारसा जपत असताना तुम्हाला आम्हाला खरा बुद्ध म्हणजे काय हे कळणं गरजेचं आहे. राजाने प्रश्न केला, लक्षणाने उत्तर दिलं, सील म्हणजे बुद्ध, सील म्हणजे बुद्ध, सीलाचं पालन करणारा बौद्ध, है ना? किती मोठी तफावत आहे. हा विचार तुम्हाला आम्हाला समजला पाहिजे ना. सील म्हणजे बुद्ध, सीलाचा पालन करणारा बौद्ध. प्रज्ञा म्हणजे बुद्ध, प्रज्ञा आचरणात आणणारा बौद्ध. समाधी म्हणजे बुद्ध, समाधीचा अभ्यास करणारा बौद्ध. चार आर्य सत्य म्हणजे बुद्ध, चार आर्य सत्याचं आचरण करणारा बौद्ध. संपूर्ण दुःखातून मुक्त म्हणजे बुद्ध, दुःख मुक्तीचा सराव करणारा बौद्ध, बौद्ध भिक्खू, भिक्खुनी, उपासक, उपासिका म्हणजे बौद्ध.
आणि म्हणून बुद्धाचा हा निरंतर तत्वज्ञानाचा विचार समजून घेत असताना बौद्ध ही सुद्धा एक प्रयोगशाळा आहे. एका दिवसात कोणी बौद्ध होऊ शकत नाही बरं का. एका वर्षात, एका महिन्यात, मी तर म्हणतो काही काहींना ते मरेपर्यंतही जमणार नाही, नाहीच जमत. सोपं आहे का ते? नाही, सोपं नाही, कठीण आहे. घरात बुद्ध आहे म्हणजे बौद्ध का? घरात बुद्ध ठेवणारा बौद्ध का? घरात बुद्ध पूजणारा बौद्ध का? नाही. ज्याच्यामध्ये शील आहे तो खरा बुद्ध, आणि शीलाचं पालन करणारा बौद्ध, शीलाचं आचरण करणारा बौद्ध. उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, मला वाटते 2569वी जयंती संपन्न करीत असताना तुम्ही आम्ही हा विचार नीट लक्षात ठेवायला पाहिजे. बुद्ध जयंती कशी साजरी करायची? बुद्ध जयंती साजरी करत असताना हे असे कार्यक्रम झालेच पाहिजे, रॅल्या झाल्या पाहिजे, मिरवणुका झाल्या पाहिजे, सगळं ठीक आहे, काही हरकत नाही, ते आवश्यक आहे. त्याने समाज निर्मिती होते, झोपलेले मुर्दे जागी होतात, है ना. पण जे सोंग केलेले आहेत, समजा झोपेचं सोंग घेतलेले आहे, त्यांच्या पुढे डीजे लावा तुम्ही, ते उठतात का? समजा खरंच झोपला तर त्याला जाऊन उठवता येईल, पण झोपायचं नाटक करणारं कसं काय उठणार आहे? पण बुद्ध झोपणाऱ्याला सुद्धा उठवतो आणि झोपाचं नाटक करणाऱ्याला सुद्धा जागवतो. या बुद्ध तत्वज्ञानामध्ये ही पावर आहे, ही शक्ती आहे. बुद्ध हा निरंतर चालणारा विषय आहे. या पौर्णिमेपर्यंत, या पौर्णिमेपासून येणाऱ्या बुद्ध जयंतीपर्यंत, या जयंतीपासून येणाऱ्या जयंतीपर्यंत निरंतर चालणारा बुद्ध हा विषय आहे. बुद्ध म्हणजे सम्यक संकल्प, बुद्ध म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक दृष्टी म्हणजे बुद्ध, सम्यक दृष्टी आचरणामध्ये आणणारा बौद्ध. आमची जी दृष्टी आहे या दृष्टीला तथागत सम्यक संबुद्ध सम्यक बनवतात.
आता ज्याला चष्मा नाही त्यांची दृष्टी चांगली आहे, माझ्यासह ज्याला चष्मा आहे त्याची दृष्टी चांगली नाही आहे, असंच समजाल ना तुम्ही, आहे का नाही? पण ही वरवरची दृष्टी आहे. चष्मा काढला तर जरा दिसणार नाही, घातला तर बरोबर दिसेल, तरी ही वरवरची दृष्टी आहे. बुद्ध काय म्हणतात की ज्याला ज्याला सम्यक दृष्टी प्राप्त करायची आहे त्या त्या प्रत्येक सज्जनाला उघड्या डोळ्यानं काम जमणार नाही, त्याला डोळे बंद करावे लागते. किती मोठा विषय आहे. तुम्ही आम्ही सज्जन लोक काय म्हणू, अरे डोळे बंद केल्यानंतर दिसतंय काय, क्या दिखने वाला है? आंख बंद करने के बाद तो सब अंधकार अंधकार है. बुद्ध ने कहा जब आंख बंद करोगे तो अंदर की रोशनी जल उठेगी, उसी रोशनी को तुम हम कहते हैं ज्ञान की रोशनी. आणि त्याच दिव्य ज्ञानाला बुद्ध हे संबोधन आहे. उपस्थित आणि उपासक आणि उपासिकांनो, आपणही हा संपूर्ण विषय खूप चांगल्या पद्धतीनं समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जाता जाता फक्त एवढंच सांगतो, कारण निसर्गानं सुद्धा सुरुवात केलीच, आता ते पावसाने सुद्धा हजेरी यासाठी लावली. अवेळी निसर्ग प्रसन्न होणे म्हणजे बुद्ध, हाही विषय समजून घेण्यासारखा आहे. तुम्ही आम्ही काय विचार करू की खोळंबा होतोय पावसामुळे, नाही नाही नाही, अरे त्या निसर्गालाही समजलं बुद्ध म्हणजे काय, म्हणून तो तुम्हाला आम्हाला थंड करण्यासाठी येतोय, शांत करण्यासाठी येतोय. आणि म्हणून खिरीचं आपण नियोजन पुढे लावावं. तुमची खीर येईपर्यंत आम्ही सुरू ठेवतो. तर या सम्यक दृष्टीच्या आधारावरती तुम्ही आम्ही तथागत सम्यक संबुद्धांना समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरोखर आपण सारे सुज्ञ आहात, आपण सारे सुज्ञ आहात. आपल्या पुढे प्रश्न जरी टाकून गेलो तरी आपण स्वतः त्याचे उत्तर शोधाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बुद्ध हा निरंतर चालणारा विषय असल्यामुळे तो तास 2 तासाचा विषय अजिबातच नाही आहे. थोडा उशिरा तुमचाही कार्यक्रम सुरू झाला, मलाही दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मी उशिरा चाललो, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात, काही हरकत नाही. तरी आपल्या सर्वांप्रती मंगलमैत्री व्यक्त करून हा कार्यक्रम मी या ठिकाणी इथे संपन्न करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो, आपल्या सर्वांचं खूप खूप मंगल हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या 2569व्या जयंतीच्या निमित्तानं श्रद्धावान मायबापांनो, उपासक आणि उपासिकांनो, आपण हा बुद्ध वारंवार असाच तेवत ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करून देवगिरी कॉलनी, छत्रपती संभाजीनगर येथील सर्व श्रद्धावंतांसाठी खूप खूप मंगलमैत्री, खूप खूप आशीर्वाद. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. सर्वांचे मंगल हो.